नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय बाराचा एक आरसीसी रूम बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. मित्रांनो, जर तुम्हाला दहा बाय बाराचा एक रूम बांधायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये टोटल माहिती सांगितलेली आहे. सेंटरिंग काम असेल म्हणजे आरसीसी काम असेल, बांधकाम प्लास्टरचं काम असेल, टाईल बसवण्याचं काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, पेंटिंग काम असेल, सर्व कामाच्या मटेरियल खर्चाबद्दल आणि लेबर खर्चाबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन असेल किंवा वास्तुशास्त्र असेल सर्व माहिती सांगितली जाते. त्यामुळे मित्रांनो, सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, दहा बाय बाराचा रूम म्हणजे टोटल एकशे वीस स्क्वेअर फूटचं टोटल काम आहे. मित्रांनो, तर सिमेंट किती लागणार आहे सुरुवातीला जाणून घेऊया. मित्रांनो, सिमेंट पासष्ट बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. चारशे रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. पासष्ट बॅगचे झाले सव्वीस हजार रुपये. मित्रांनो, जीएसटी कमी झाल्यामुळे तुम्हाला सिमेंट जरा कमी रेटमध्ये मिळू शकते, पण आपण एक सरासरी ॲव्हरेज चारशे रुपयाचा धरलेला आहे. तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. समजलं मित्रांनो, सिमेंट पासष्ट बॅगच्या आसपास लागू शकते. चारशे रुपये एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. पासष्ट बॅगचे झाले सव्वीस हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो आपल्याला स्टील लागणार आहे. स्टील किती लागणार आहे साधारणतः टोटल फुटिंग असेल किंवा तुमचं प्लेन बीम असेल, तुमचं प्लिंथ बीम असेल, स्लॅब असेल, टोटल साडेचारशे किलोच्या आसपास लागणार आहे फक्त एक रूमसाठी, दहा बाय बाराच्या एका रूमसाठी. मित्रांनो, पंच्याहत्तर रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे. साडेचारशे किलोचे झाले तेहतीस हजार सातशे पन्नास रुपये. समजले मित्रांनो. त्यानंतर आपल्याला क्रश सँड किती लागणार आहे टोटल कामासाठी, जसे आपले आरसीसी काम असेल किंवा बांधकाम प्लास्टरचं काम असेल किंवा आपल्याला टाईल फरशी खाली लेवल करण्यासाठी क्रश सँड लागणार असेल, टोटल मित्रांनो साडेतीन ब्रासच्या आसपास आपल्याला क्रश सँड लागणार आहे. आता क्रश सँडचा आपण ब्रासचा रेट सहा हजार पाचशे रुपये धरलेला आहे. साडेतीन ब्रासचे झाले बावीस हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खडी लागणार आहे टोटल आरसीसी कामासाठी. खडी किती लागणार आहे, दोन ब्रासच्या आसपास खडी लागणार आहे. खडीचा आपण ब्रासचा रेट पाच हजार पाचशे रुपये धरलेला आहे. दोन ब्रासचे झाले अकरा हजार रुपये. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला वीट लागणार आहे. दहा बाय बाराचा एक रूम आहे, साईडनं आपल्याला नऊ इंची मध्ये बांधकाम करायचं आहे. तर मित्रांनो साधारणतः चार हजार विटा लागू शकतात, म्हणजे चार हजार नग लागू शकतात. आता एका विटाची किंमत आपण आठ रुपये धरलेली आहे. चार हजार विटांचे झाले बत्तीस हजार रुपये. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे, क्रशचा काय रेट चालू आहे, त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण एक आठ रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे. समजलं मित्रांनो? त्यानंतर आपल्याला एक मेन चौकट लागणार आहे. आता मेन चौकटचा आपण एक सहा हजार रुपयाला धरलेले आहे. आता मित्रांनो मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही मेन चौकट खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस वेगवेगळे रेट आहेत, क्वालिटीवरती रेट आहेत. आता तुम्हाला मेन चौकट कोणती आवडती त्यावरती रेट डिपेंड असतो, पण नॉर्मली चांगली जरी एक चौकट धरली मेन चौकट तरी सहा हजार रुपयापर्यंत आपल्याला मिळू शकते. ठीक आहे, त्याचे आपण सहा हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो एक लोखंडी ग्रिल लागणार आहे. आता दहा बाय बाराचा जो एक रूम आहे तिथे आपण एकच खिडकी बसवणार आहे, बरोबर का मित्रांनो? एक लोखंडी ग्रिल म्हणजे जाळी मित्रांनो चार बाय चारची एक नग पंधराशे रुपये आपण त्याचे धरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एका खिडकीला स्लायडिंग बसवावं लागणार आहे, बरोबर का? चार बाय चारचे स्लायडिंग बसवण्यासाठी पाच हजार पाचशे रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला टाइल्स मटेरियल लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आपलं टोटल काम किती आहे? दहा बाय बारा म्हणजे टोटल एकशे वीस स्क्वेअर फूटचा आपल्याला एका रूम मध्ये टाईल फरशी लागणार आहे, बरोबर का मित्रांनो? आता टाईल फरशी खरेदीचा रेट आपण पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे मित्रांनो. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे किंवा वेगवेगळ्या क्वालिटीचा वेगवेगळे रेट आहेत, पण आपण पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपला टोटल एकशे वीस स्क्वेअर फूट लागणार आहे, त्याचे झाले सहा हजार सहाशे रुपये. म्हणजे मित्रांनो टाईल खरेदीसाठी सहा हजार सहाशे रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो एका रूममध्ये इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी साधारणतः चार हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यात स्विच बोर्ड असेल किंवा वायरिंग असेल किंवा पट्टी असेल याचा खर्च झालेला आपण जर त्या रूममध्ये फॅन वगैरे खर्च असेल तर हा खर्च वाढू शकतो मित्रांनो, पण नॉर्मली आपण स्विच बोर्ड असेल किंवा वायरिंग असेल किंवा पट्टी असेल याचा खर्च चार हजार रुपये धरलेला आहे मटेरियलचा. समजलं मित्रांनो? त्यानंतर मित्रांनो आपल्याला पेंटिंग मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंग मटेरियलसाठी टोटल पुट्टी लावणे असेल, कलर लावणे असेल, प्रायमर लावणे असेल, त्या पेंटिंगच्या मटेरियलसाठी पाच हजार रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? त्यानंतर आपल्याला मुरुम टाकणे मित्रांनो, मुरुम जे आपलं फाउंडेशन झालेलं आहे ना, फाउंडेशन मध्ये आपल्याला मुरुम लागणार आहे टाकण्यासाठी, फाउंडेशन मध्ये भर करण्यासाठी, त्याचे एक पंचवीसशे रुपये लागू शकतात मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर एक दरवाजा लागणार आहे, आपलं एक चौकट आहे तिथे एक दरवाजा लागणार आहे, त्याचे एक साडेतीन हजार रुपये धरलेले आहेत. आता तुम्हाला दरवाजा कोणत्या क्वालिटीचा आवडतोय त्यावरती गोष्टी डिपेंड असतात, पण आपण एक साडेतीन हजार रुपये धरलेले आहेत एका दरवाजाचे. समजलं मित्रांनो? हे सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो तुम्हाला मटेरियलचा अंदाज लागणार आहे की टोटल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो. दहा बाय बाराचा एक रूम असेल मित्रांनो. समजलं का? आता तुम्हाला सांगतो टोटल जर बेरीज केली तर अमाऊंट कितीपर्यंत जाऊ शकतोय. हे बघा मित्रांनो, टोटल जर बेरीज केली या सर्वांची तर एक लाख साठ हजार रुपये. म्हणजे काय मित्रांनो, दहा बाय बाराचा एक आरसीसी रूम बांधण्यासाठी फक्त मटेरियलसाठी एक लाख साठ हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? मटेरियल बद्दल तुम्हाला सांगितलं.
आता लेबर खर्चाबद्दल जाणून घेऊया. लेबर खर्च म्हणजे सर्व कामगार खर्च किती येणार आहे. आता मित्रांनो मटेरियल बद्दल तुम्हाला सांगितलं आणि कामगार खर्च किती येणार आहे हे तुम्हाला सांगतो आणि नंतर या दोन्हीची बेरीज करतो, म्हणजे तुम्हाला अंदाज लागू शकतो की समजा दहा बाय बाराचा एक रूम तुम्हाला आरसीसी बांधायचा असेल तर टोटल किती तुमच्याकडे पैसे असणे आवश्यक आहे. समजलं मित्रांनो. आता मित्रांनो खोदकाम करणे म्हणजे आपलं जे चार कॉलम आपल्याला सरासरी आपण धरलेले आहेत, चार कॉलम काढावे लागतील आपल्याला दहा बाय बाराचा एक रूमसाठी. त्याचं फुटिंगचं खोदकाम करण्यासाठी सहा हजार रुपये धरलेले आहेत मित्रांनो. एक खड्डा पंधराशे रुपयाला धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये फुटिंगचा खड्ड्याचा रेट काय आहे त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, पण सहा हजार रुपये सरासरी लागू शकतात. ठीक आहे मित्रांनो, खोदकाम करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला फाउंडेशन मध्ये मुरुम टाकणे म्हणजे भर करावे लागणार फाउंडेशन. आता तुमचं फाउंडेशनची हाईट किती आहे, दोन फूट तीन फूट त्यावरती त्यावरती काही गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. ठीक आहे, पण त्याची सरासरी आपण एक दो पंधराशे रुपये धरलेले आहेत. तुम्ही जेसीबी वगैरे आणला तरी जेसीबी तासाभरात होऊन जाईल. त्याचे एक पंधराशे रुपये आपण सरासरी धरलेले आहेत म्हणजे फाउंडेशन मध्ये भर करण्यासाठी लेबर खर्च. समजलं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सेंटरिंग म्हणजे आरसीसी काम जे आपलं. आता मित्रांनो आपलं टोटल काम किती आहे, एका रूमचं एकशे वीस स्क्वेअर फूट काम आहे. आपण सेंटरिंग कामाचा म्हणजे आरसीसी कामाचा दीडशे रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे मित्रांनो. आपलं काम किती आहे, एकशे वीस स्क्वेअर फूट आहे, त्याचे झाले अठरा हजार रुपये. मित्रांनो काय होतं माहिती आहे का, सेंटरिंग काम जे आरसीसी काम आहे ना, समजा एकशे वीस स्क्वेअर फूट असेल एका रूमचं तर मित्रांनो ते काम खूपच कमी होतं. सेंटरिंग जे ठेकेदार असतात त्यांना ते काम परवडत नाही मित्रांनो, कारण थोडं काम असलेलं असल्यामुळे. जर तुमचं काम एक हजार स्क्वेअर फूट दीड हजार स्क्वेअर फूट जर जास्त स्क्वेअर फूट असेल तर त्यांना ते परवडलं जातं मित्रांनो. पण एकशे वीस स्क्वेअर फूट असेल एका रूमचं तर त्यांना मित्रांनो सरासरी दीडशे रुपये जे पर स्क्वेअर फूट आहे या रेंजमध्ये त्यांना परवडत नाही. याचं कारण त्यांचं सेंटरिंग मटेरियल असतं, त्यांच्या सेंटरिंग प्लेट असतात, त्यांच्या फाळ्या असतात, तराफा असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात मित्रांनो. त्यामुळे आपण एक अठरा हजार रुपये होतात मित्रांनो, पण जास्त स्क्वेअर फूट असेल तर तुम्ही दीडशे न सुद्धा ठीक आहे मित्रांनो. पण आपण एक सरासरी मित्रांनो पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत. का? कारण सेंटरिंग मिस्त्रीला किंवा सेंटरिंग ठेकेदाराला अठरा हजार रुपयात परवडणार नाही मित्रांनो एकशे वीस स्क्वेअर फूटचं जे काम असेल, कारण त्यात तुमचं फुटिंग असेल, त्यात तुमचं प्लेन बीम असेल, कॉलम काढायचा असेल, स्लॅब असेल, बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. ज्यावेळेस थोडंसं काम असतं त्यावेळेस मित्रांनो सेंटरिंगवाल्यांना किंवा बांधकाम प्लास्टरवाल्याला ते परवडत नसतं मित्रांनो. त्यामुळे आपण डायरेक्टली जरी अठरा हजार रुपये झालं तरी त्याचे एक पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत. समजलं मित्रांनो. हे बघा त्याचे आपण पंचवीस हजार रुपये हिशोबाला धरलेले आहेत. आता त्यानंतर मित्रांनो बांधकाम व प्लास्टर करणे हा सुद्धा मित्रांनो सेम आहे. थोडं काम असल्यामुळे जे बांधकाम ठेकेदार असतात त्यांना सुद्धा परवडलं जात नाही मित्रांनो. आपण सुद्धा आपलं काम आहे बांधकाम प्लास्टरचं टोटल एकशे वीस स्क्वेअर फूट आहे, दीडशे रुपये आपण रेट धरलेला आहे, याचे झाले एकशे वीसच्या एकशे वीस स्क्वेअर फूटचे झाले अठरा हजार रुपये. पण मित्रांनो आपण हिशोबासाठी पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत, कारण आपलं काम थोडंसंच आहे, एकशे वीस स्क्वेअर फूट आहे. त्यामुळे मित्रांनो आपण पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत. हे बघा मित्रांनो, त्याचे पंचवीस हजार रुपये. समजलं मित्रांनो तुम्हाला? या दोन गोष्टीचा आपण एक एक्स्ट्रा पैसे धरलेले आहेत, कारण बांधकाम प्लास्टर असेल किंवा सेंटरिंग काम असेल हे ठेकेदारांना परवडत नाही, त्यामुळे आपण एक पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत. समजलं मित्रांनो? मित्रांनो त्यानंतर एक रूम मध्ये टाईल्स बसवणे मित्रांनो, आपलं टोटल काम किती आहे? एकशे वीस स्क्वेअर फूटचं काम आहे. तर आपण मित्रांनो टाईल बसवण्याचा जो रेट आहे वीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. एकशे वीस स्क्वेअर फूटचे झाले चोवीसशे रुपये. ठीक आहे मित्रांनो, स्टाईलचं एकच रूमचं तुम्हाला स्टाईल बसवण्याचं काम आहे, त्यामुळे त्याचा एक अडीच हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो एक रूम मध्ये पेंटिंग काम करणे, एक रूम मध्ये टोटल तुमचं पुट्टी लावणे असेल किंवा प्रायमर लावणे असेल किंवा पेंट लावणे असेल, त्याचा मित्रांनो लेबर खर्च पाच हजार पाचशे रुपयापर्यंत येऊ शकतो. त्यानंतर एक रूम मध्ये इलेक्ट्रिकल काम असेल तर हा खर्च मित्रांनो अडीच हजार रुपयापर्यंत येऊ शकतो. आता तुमच्या एक रूम मध्ये इलेक्ट्रिकल काम किती आहे, तुम्ही किती स्विच बोर्डचं काम काढलेलं आहे किंवा किती तुमचं काम आहे इलेक्ट्रिकलचं एका रूमवरती, त्यावरती काही गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. समजले मित्रांनो? आता या सर्वांची जर टोटल तुम्ही बेरीज केली, हे सर्व जे तुम्हाला सांगितलं कामगार खर्च, लेबर खर्च, या सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की टोटल किती खर्च येऊ शकतो मित्रांनो. आता कामगार खर्च म्हणजे लेबर खर्च किती येऊ शकतो हे बघा मित्रांनो, टोटल बेरीज केल्यानंतर ना अडुसष्ट हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो लेबर खर्च मित्रांनो. एकशे वीस स्क्वेअर फूटचं जे काम आहे टोटल करण्यासाठी कलर पर्यंत. आता या सर्वांची मित्रांनो हे बघा मित्रांनो, म्हणजे लेबर खर्च अडुसष्ट हजार रुपये आणि मटेरियल खर्च एक लाख साठ हजार रुपये, या दोन्हींची जर बेरीज केली मित्रांनो तर दोन लाख अठ्ठावीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे काय मित्रांनो, दहा बाय बाराचा जर एक रूम आहे ना मित्रांनो, तर एका रूमला टोटल मटेरियल खर्च आणि टोटल लेबर खर्च आहे मित्रांनो, जर बेरीज केली तर दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.